नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Mala Pahun Hastay g/. गाण्याचं नाव आहे Mala Pahun Hastay g/. या गाण्याचे टीजर अपलोड झालेलं आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत mahesh umbarsada आणि darshana zirva. स्टोरी आणि डायरेक्शन आहे हेमंत तुकाराम माढा. गीतकार आहे हेमंत माढा. गायक आहे हेमंत माढा आणि Sanjana Ravte. म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे Kailas Vanga, Vishal brother studio. Special आभार अंकुश झिरवा, अजय झिरवा, सरस्वती सातवी, जयेंद्र धांगडा व इतर मंडळी ग्रामस्थ. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं माढा म्युझिक बँड या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.